नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी आत्ता आहे सातारा राजवाड्यावरती. छत्रपती संभाजी महाराजांची ही महारांगोळी साताऱ्यामध्ये पहिल्यांदाच साकारण्यात आलेली आहे. ही रांगोळी साकारणारे कलाकार आपल्या समवेत आहेत, आपण त्यांच्याशी आता संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार सर,
काय सांगाल, तुमचं नाव काय?
माझं नाव आकाश दळवी.
हां
आज संभाजी महाराजांची 335वी पुण्यतिथी आहे, त्यामुळं आम्ही ही रांगोळी काढायचा डिसिजन घेतलेला.
हां
त्यावेळी म्हणलेलं आज रांगोळी काढायचीच आहे.
हां
एक रेकॉर्डसुद्धा करायचाच होता आम्हाला.
हां हां
ही रांगोळी आम्ही रात्री 9 वाजता चालू केलेली, ग्रीड आखून त्याच्यानंतर स्केच करून आणि त्यानंतर रांगोळी स्टार्ट केली आम्ही.
हां
टोटल आम्हाला ह्या रांगोळीसाठी 13 आवर्स 13 तास लागलेले.
बरं.
ना आम्ही 9पासनं चालू केली ते सकाळी 10पर्यंत आम्ही 10-11 वाजले आम्हाला.
हां
सहकारी तर होतेच सगळे मदतीला, त्यामुळे पॉसिबल झालं. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे सहकारी सगळे मला सपोर्ट करतात या बाबतीत, त्यामुळं हे सगळं एवढं सगळं पॉसिबल होणं सहकाऱ्यांशिवाय शक्य नाही.
हां.
याची पण मनापासून खूप आवड होती, छंद हा आहे. ॲक्च्युली कलेला पैशात न बघण्यापेक्षा माणसांनी कलेला एक वेगळ्या दृष्टिकोनातनं बघायला चालू केलं तर खूप ह्या गोष्टींमधून आपल्याला खूप कलाकार भेटू शकतात. मला वाटतं मी 5वीपासून रांगोळी काढतो, बट पोर्ट्रेट ही चालू केली मी 2 वर्षापूर्वी. मी रतन टाटा, शिवाजी महाराज, अंबाबाई अशा बऱ्याच पोर्ट्रेट मी केलेल्या आहेत. गुरुवार बागपाशी मी देवी सुद्धा अष्टमीला एक 12 महिन्यांची आपले मराठी सण दाखवण्याचा प्रयत्न केलेला. अशी रांगोळी माझी झालेली आहे कंप्लीट. ॲक्च्युली ही आईपासून, म्हणजे आई जेव्हा काढायची लहानपणी तेव्हापासून मी तिच्याकडनं शिकत गेलो हळूहळू. शकतं
मग तू ह्याचं म्हणजे आईकडूनच तुला हा वारसा मिळाला, म्हणजे तू कुठलंही टेक्निक.
आईकडून आई ॲक्च्युली पोर्ट्रेट काढत नव्हती, बट आईकडून जे म्हणजे ज्या ॲक्च्युली आपण डिझाईनच्या रांगोळ्या काढतो त्या आई लहानपणापासून काढते, तेव्हा मी बघतो.
हां हां हां.
चौथीपासनं मी बघत आलो ही गोष्ट. नंतर नंतर आई म्हणली मलाच काढत जावं, त्यानंतर मीच काढत राहिलो. त्यानंतर आवड वाढत गेली.
म्हणजे तू यासाठी वेगळा कुठला कोर्स केलेला नाहीयेस?
नाही नाही नाही, यासाठी कुठलाही कोर्स केलेला नाही. मला आवड होती, पहिली गोष्ट आवड हीच खूप मोठी गोष्ट आहे.
हा रांगोळी काढण्याचा हा तुझा पहिलाच प्रयत्न आहे.
पहिलाच हा ॲक्च्युली माझा पहिलाच चान्स आहे की मी एवढी मोठी रांगोळी काढली साताऱ्यात.
ह्या रांगोळीचा आकार काय आहे?
60 फूट बाय 36 फूट, जवळपास 2000 स्क्वेअर फूटची रांगोळी आहे. ह्याला जवळपास आम्हाला 350 किलोची रांगोळी लागलेली फुलमध्ये.
हे रांगोळी काढताना तुमच्या समोर आव्हान काय होतं, म्हणजे काठी?
ॲक्च्युली मी पहिल्यांदा एक 12 फुटाची रांगोळी काढलेली. मी 2 वर्ष झाले पोर्ट्रेट करतो रांगोळीचे.
हां हां
ही पहिल्यांदा मला शिवप्रतिष्ठान हिंदुस्थाननं मला संधी दिलेली की बाबा यावर्षी आपल्याला संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त रांगोळी काढायची आहे.
संधी. हां
10 एक दिवस मला अगोदर सांगितलेलं, मी त्याच्यावर खूप अभ्यास केला. त्यानंतर मग ठरवलं की नाही आपण आदल्या दिवशी चालू करू काढायला.
हां
त्यानंतर मंदार लोहार,
हां
साई थोरात असे 2-3 कलाकारसुद्धा उपस्थित होते.
घेतला तसं रांगोळी किती वापरण्यात आली?
350 किलो आसपास रांगोळी वापरण्यात आली आहे. एक 16 पोती आम्हाला लागली रांगोळीची टोटल.
ह्याच्या जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं आणि मरावं कसं हे छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्याला सर्वांना दाखवून दिलेलं आहे.
महाराजांमुळं आपण आहोत हे एक सत्य आहे, कारण त्यांनी आपल्यासाठी जे बलिदान दिलेलं आहे ते उपकार आपण कधीच फेडू शकत नाही या आयुष्यात.
हे होते आकाश दळवी, आपले सातारचेच आहेत. त्यांनी खऱ्या अर्थानं पहिल्यांदाच ही एवढी भव्य रांगोळी काढलेली आहे आणि इतक्या डिटेलिंगमध्ये काढलेली ही रांगोळी निश्चितच साताऱ्यात सर्वांचं लक्ष वेधत आहे.